सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
आंधळकर हायस्कूलमध्ये स्नेह मेळाव्यानिमित्त जमले जुने सवंगडी. आंधळी येथील श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूलमध्ये SSC batch 2005-2006च्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात संपन्न झाला. सुरुवातीला हेमंत मगदूम, महेश कदम, राजाराम सुतार, सचिन कदम, सारिका कदम, गीता इंगळे, सुजाता कदम या विद्यार्थ्यांनी आपला परिचय देऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच शाळा व शिक्षकांप्रती आदर प्रकट करतानाच त्यांच्यामुळेच आम्ही घडलो अशी भावना मनोगतातून व्यक्त केली. यावेळी माजी मुख्याध्यापक हिंदूराव माळी, प्रतिभाताई माने व बबन शिंदे यांनी विद्यार्थी हेच शाळेचे वैभव असतात, जीवनात अशीच प्रगती करत राहा व आई वडिलांची सेवा करा, त्याचबरोबर त्यांना सुखात ठेवा असे विचार मांडले. प्रमुख पाहुणे व मुख्याध्यापक जयवंत मोहिते यांनी शाळेच्या प्रगतीचा आढावा घेऊन अपयशाने खचून न जाता ध्येय प्राप्त होईपर्यंत सतत कार्यरत राहा म्हणजे यश नक्की मिळेल. आपले हित जपणारे आई वडील व गुरुजनांना कधीही विसरू नका असा मौलिक संदेश दिला. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांना फळझाडे देऊन त्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष उदयसिंह पाटील, सचिव नरेंद्र पाटील व यशवंत माने यांनी सर्वांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक जगन्नाथ रासकर तर सूत्रसंचालन शंकर कांबळे यांनी केले.